नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण मालकी हक्कासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात हे पाहतो. मित्रांनो, सातबारावरती किंवा घरठाणा उतार्यावरती तुमचं नाव आहे म्हणजे तुम्ही त्याचे मालक होऊ शकत नाही. आता सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की सातबारावरती माझं नाव आहे म्हणजे त्या क्षेत्राचा, मालमत्तेचा मी मालक आहे किंवा जमिनीचा मी मालक आहे किंवा घरठाण उतार्यावरती जर नाव असेल तर वाटतं की सदर घराचा मालक मी आहे. पण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार की तुम्ही मालकी हक्काचा पुरावा सातबारा किंवा घरठाण उतारा का होऊ शकत नाही, तर त्यासाठी पुरावा म्हणून तुम्ही मालकी हक्काचा पुरावा म्हणून त्यासाठी एक तरी ती जमीन तुमची चार पिढीपासून म्हणजे वाडवडिलार्जित पाहिजे, हा एक पुरावा आहे. दुसरा पुरावा आहे तुमचं खरेदी खत पाहिजे त्या क्षेत्राचं किंवा जमिनीचं किंवा घराचं, किंवा मृत्यूपत्रानं तुम्हाला ती प्रॉपर्टी मिळायला पाहिजे आणि सदरचं मृत्यूपत्र प्रोबेट झालेलं पाहिजे. त्याचबरोबर बक्षीसपत्र पाहिजे आणि त्यानंतर महत्त्वाचं न्यायालयाचा एखादा निर्णय, अंतिम निर्णय पाहिजे की तुम्ही त्या मालमत्तेचं किंवा घराचं मालक आहे. सदरचे पुरावे असेल तरच 7/12 पत्रिकेत तुमचं नाव किंवा घरठाण पत्रिकेत तुमचं नाव असेल तर तुम्ही मालक ठरले जाता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.